नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. आपल्या इथं सासवड शहरातील अतिशय मोठे व्यापारी आणि व्यापाऱ्यांना मार्गदर्शन करणारे बाळासाहेब चव्हाण आपल्यासमोर आहेत. बाळासाहेब, गेले अनेक वर्ष लहानपणापासून तुम्ही सासवड शहरात राहत आहेत. सासवडमधला बदल तुम्ही पाहिलेला आहे. आता इथून पुढचा काळ अतिशय वेगाने विकसित होणार आहे. नगराध्यक्ष कसा असावा, त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
नगराध्यक्ष कमिशन न खाणारा असावा. रस्ते काढले की खा 20%, कुठं अजून डांबर टाकायचं खा, असले प्रकार. आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली, त्याच्यानंतर जी घाण पडली या पालखी तळाव, 50 वेळा त्या मुख्य अधिकाऱ्याला जाऊन सांगितलं, कुणी लक्ष घाला ना. हे ट्रेकिंग हे आहे ना, हे चालायचं, ह्यात सुद्धा पैसे खाल्लेत त्यांनी. असली माणसं आम्हाला नको आहेत. नगराध्यक्ष कमिशन न खाणारच पाहिजे आम्हाला.
अतिशय स्पष्ट मत बाळासाहेबांनी सांगितले, भ्रष्टाचार थांबला पाहिजे आणि त्यासाठी नागरिकांनी योग्य तो नगराध्यक्ष निवडून दिला पाहिजे.